अर्ज दाखल करताना मारामारी झाल्याचा व्हिडिओ जितेंद्र आव्हाडांनी एक्स पोस्ट केलाय. पोलिसांनी पांगापांग केल्यानं परिस्थिती निवळल्याचंही आव्हाडांनी म्हटलंय. आपण जे पेरतो ते उगवत असतं अशी टीकाही आव्हाडांनी केली आहे. शिवसेनेचे ठाणे लोकसभेचे उमेदवार आपला अर्ज भरायला जात असताना ज्या गुंडांना गेली 2.5 वर्ष राजाश्रय दिला होता त्या गुंडांच्या टोळ्यांमध्ये भर रस्त्यात उघडपणे मारामारी झाली. हे महाराष्ट्रासाठी लज्जास्पद असल्याचं अशी टीका आव्हाडांनी केली आहे. यावरून मविआचे उमेदवार राजन विचारे यांनीही निशाणा साधला आहे.
दोन गुंडांमध्ये मारामारी पोलिसांच्या साक्षीने त्या ठिकाणी झालेली आहे आणि गुंड मोकाट सुटलेले आहेत. काही आमच्या लोकप्रतिनिधींना, MK मडवीसारख्या आमच्या लोकप्रतिनिधी जो 3-3 4-4 वेळा निवडून आलेला आहे, त्यांच्यावरती खोट्या केसेस टाकल्या जातात, आमच्या कार्यकर्त्यांवरती खोट्या केसेस टाकल्या जातात. आणि आज कशा पद्धतीने तुम्ही बघितलं असेल, पोलिसांनासुद्धा पोलिसांचं काम करून देत नाही, त्यांच्या त्यांच्या कामामध्ये सुद्धा अडथळा आणला जातो. आणि आज तुम्ही बघितलं असेल साक्षात या गुंडगिरी फॉर्म भरावरच्या ह्याच्यासाठी रॅलीमध्ये तिथे दोन गुंडांमध्ये मारामारी झाली. आज तुम्ही बघितलं असेल त्या गुंडांना आतमध्ये टाकायला पाहिजे होतं, पण आज तुम्ही त्या रॅलीमध्ये मिरवतायत. हां, हे कुठलं राज्य आहे, कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र, कुठे नेऊन ठेवला देश, ही परिस्थिती या इथे आहे.